आज माननीय नितीनजी गडकरी यांची अ, सभा झाली, त्याच्यानंतर आज अ, भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पंढरपुरात रॅली काढली. एकूणच चैतन्याचं वातावरण आहे, काय सांगाल आपण यावर?
निश्चितच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार सन्माननीय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्ताने गडकरी साहेबांची सभा झाल्यानंतर सर्वच तरुण कार्यकर्त्यांच्या सहकाऱ्यांच्या इच्छेनुसार पंढरपूर शहरातल्या मतदारांना उभ्या उभ्या का होईना अभिवादन करून आपले उमेदवार या ठिकाणी शहरातनं पदयात्रेच्या माध्यमातून सामील झाले. उदंड आणि उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद सर्वच पंढरपूर आणि ग्रामीणमधल्या सर्व सहकाऱ्यांनी दाखवला आहे. निश्चितच येणारा तिसरा टप्पा मोदी मोदीजींच्या सरकारचा गेलेले केलेली दहा वर्षामधली कामं या जोरावर आम्ही लोकांमध्ये जाऊन मतं मागतोय. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे सोलापूर लोकसभेचा उमेदवार राम सातपुते भरघोस मताधिक्याने सोलापूर मतदारसंघातनं विजयी होईल. पंढरपुरातनं सुद्धा पन्नास हजाराच्या पूर्ण लीड या वेळेला भारतीय जनता पार्टीला मिळेल. त्या पद्धतीची कामं गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही हक्काने करून घेतलेली आहेत असा मला विश्वास आहे.
आजच्या रॅलीबद्दल सांगा, काय सांगाल, कुठून कुठपर्यंत कशी रॅली निघाली?
आजची रॅली आपण शेटे पेट्रोल पंप इंदिरा गांधी चौकापासून सुरू केली. दाळे गल्ली परिसर असेल, कोळे गल्ली परिसर असेल, नाथ चौक, प्रदक्षिणा रोड, संतपेठ परिसर आणि शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करून या रॅलीचा समारोप केला आहे. निश्चितच भरघोस अशा पद्धतीचा प्रतिसाद आहे. सर्व युवकांमध्ये एक चैतन्याचं वातावरण आहे. त्यामुळे मोदीजींच्या नेतृत्वात देश हा अधिकाधिक चांगल्या पद्धतीने आगेकूच करतोय. जी काय आमचा नारा आपकी बार चारशो पार, निश्चितपणाने चारशो पार मोदीजींच्या नेतृत्वावर सर्व देशवासीय भरभरून मतदान भारतीय जनता पार्टीला करतील असा मला विश्वास आहे. त्यात पंढरपूरकर कुठेही कमी पडणार नाही.
प्रमुख मुद्दे जे आहेत विरोधकांचे, बीजेपीच्या विरोधातले, ते प्रमुख मुद्दे असे आहेत की मराठा आरक्षणाचा एक प्रश्न आहे, त्यानंतर मुस्लिमांना होणारा विरोध बीजेपीकडनं, हिंदुत्ववादी म्हणून समोर येते, आणि तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणारे बीजेपी, अशा पद्धतीचे आरोप आहेत.
विरोधकांचा आजपर्यंत पन्नास वर्षाचा इतिहासच राहिलेला आहे की आपल्याला विकासात्मक नाही जमलं की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायच्या, काही जाणीवपूर्वक अफवा पसरवायच्या, समाजामध्ये दरी कशी निर्माण होईल हे काम करायचं, हेच आजपर्यंत विरोधकांनी केले. ह्याच्या उलट भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने प्रधानमंत्री मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस कसे येतील हाच विचार केला आहे आणि त्या जोरावर सर्वसामान्य देशवासीय मोदीजींच्या भारतीय जनता पार्टीच्या खंबीरपणे मागं उभं राहतील असा मला पूर्णपणे ठाम विश्वास आहे.
राम सातपूते साधारण किती मतांनी निवडून येतील?
राम सातपूते साधारण सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दीड लाखाच्या पुढून पुढच्या फरकाने निवडून येतील अशा पद्धतीची आकडेवारी सध्या आमच्या समोर आलेली आहे.
सध्या शेवटचा प्रश्न आहे हा. सध्या चर्चेतला विषय आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या साखर कारखान्यावर अगोदर सील मारलं आणि त्यानंतर त्यांना बीजेपीत येण्यास भाग पाडलं आणि त्याच्यामुळं सभासदामध्ये तीव्र नाराजी अशी चर्चा आहे.
अशी कोणतीही परिस्थिती नाही. भारतीय जनता पार्टीचं विकासात्मक गेल्या अनेक वर्षाचं काम, सहकार्यातनं सहकारातनं केलेलं जाळं ह्या बेसवर एका चांगल्या व्यक्तिमत्वाबरोबर किंवा ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही काही जिल्ह्याची विधानसभेची निवडणूक नाही. त्यामुळं देश विकासात्मक वाटचाल करत असताना अभिजित पाटील सारख्या नेतृत्वाला असं वाटलं की आपण मोदीजींबरोबर गेलं पाहिजे. राहिला विषय कारखान्याच्या कारवाईचा, तर भारतीय जनता पार्टीची लोकंसुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचेच निर्णय घेत आलेले आहेत. राज्य बँकेचं सील जरी असलं तरी त्याच्यावर मार्ग काढू याबाबतचे नेतृत्वाने आमच्या त्यांना शब्द दिलेला आहे. त्यामुळे असं कोणतंही नाही, एक आनंदाने आणि विकासाबरोबर जाण्यासाठीच विठ्ठल परिवाराचं जे नेतृत्व आहे अभिजित पाटील ते पुढं आले. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे ते आले तरी आम्ही एक भारतीय जनता पार्टीच्या मध्ये सगळेजण स्वागतच करू.
उद्या फडणवीस साहेब येणार आहेत, त्यांची सभा विठ्ठल कारखाना कार्यस्थळावर ठेवली, तर आपल्या परिवारातले नेते मंडळी आणि कार्यकर्ते त्या सभेला जाणार आहेत.
या बाबतीतला निर्णय आमच्या पार्टीचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक घेतील. त्यांनी तो निर्णय जो काय आहे तो त्यांनीच घ्यावा घ्यायचा आहे. त्यामुळे त्यांचा निर्णय आला तर आपले पुढं कार्यकर्ते वाटचाल करतील. त्यामुळं.